नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, WRD विभागाची छत्रपती संभाजीनगरची सेकंड डी व्हीची लिस्ट आलेली आहे आणि फार महत्त्वाची अपडेट आहे. कालच्या तारखेची अपडेट आहे मित्रांनो, तेवीस सात दोन हजार चोवीसची. ठीक आहे, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, पाटबंधारे विभाग, पत्रपेटी क्रमांक पाचशे चाळीस, जुन्या हायकोर्टाच्या मागे, स्नेहनगर, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, मेल I D दिलेली आहे आणि याच्यानंतर दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीसची ही सेकंड डी व्हीची लिस्ट आहे. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये टोटल जे विद्यार्थी आहेत त्रेचाळीस विद्यार्थ्यांची नावे आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये सर्व त्रेचाळीस विद्यार्थ्यांची नावे सुरुवातीला सुद्धा दिलेली आहे आणि नंतरसुद्धा दिलेली आहे. तर कॅटेगरी वाईज नंतर दिलेली आहे, सुरुवातीला जे त्रेचाळीस विद्यार्थी आहेत त्यांचे नावे ते जाहीर करण्यात आलेले आहे एकदम फ्रंटला. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे सिरियल नंबरनुसार एकदम त्रेचाळीस लोकांची नावे ज्यांना डी व्ही करता जायचं आहे त्यांची दिलेली आहे आणि खाली जे दिलेले असेल ते कॅटेगरीनुसार त्यांची नावे दिलेली आहे. ठीक आहे, विषय जो आहे मित्रांनो, जलसंपदा विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस कागदपत्र पडताळणीसाठीची उपस्थिती राहण्याबाबतचा हा विषय आहे. ठीक आहे, म्हणजे डी व्हीसाठी उपस्थित राहण्याबाबतचा हा विषय आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की जलसंपदा विभागातील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया अंतर्गत या परिमंडळांतर्गत खालील यादीतील उमेदवारांना कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळविण्यात येत आहे. ठीक आहे, सूचना आहे मित्रांनो. तर उपरोक्त उमेदवारांनी कागदपत्र तपासणीसाठी अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, पाटबंधारे विभाग, जुना हायकोर्टच्या मागे, स्नेहनगर, छत्रपती संभाजीनगर या कार्यालयात दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ते दुपारी साडेतीन वाजता दरम्यान तपासणी सूची, मूळ कागदपत्रासह व दोन साक्षांकित प्रत्य सत्यप्रतीसह उपस्थित राहायचे आहे. म्हणजे ठीक आहे, तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहे मित्रांनो, ओरिजिनल डॉक्युमेंट्ससोबतच दोन पंच लागणार आहे तुम्हाला, सेल्फ अटेस्टेड कॉपी लागणार आहे त्यांच्यासोबतच तुम्हाला जे याच्यात नमूद केलेलं नाही ते म्हणजे ओळखपत्र, ज्याला आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्ड किंवा आणखी काही दुसरे ओळखपत्र तुमच्याकडे असेल, बँकेचे पासबुक असेल तर ते सुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. प्रत्येकाचे दोन पंच लागणार आहे आणि सेल्फ अटेस्टेड लागणार आहे. आणि आताच्या काळातल्या ज्या दोन पासपोर्ट साईज फोटो असेल तुमच्या त्यासुद्धा तुम्ही सोबत घेऊन जा. ठीक आहे, उद्याची डेट दिलेली आहे मित्रांनो, पंचवीस सात दोन हजार चोवीस उद्याची डेट आहे. त्यामुळे जे विद्यार्थी अपडेट नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचे कार्य करा मित्रांनो. कोणत्याही मु मुलांचे जे आहे ते नुकसान व्हायला नको. ठीक आहे, आणि हे जे परिपत्रक आहे टेलिग्राम चॅनलला मी आता टाकणार आहे, तरी तुम्ही तिथून ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे, टेलिग्रामची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे, उद्याची तारीख आहे, त्याच्यामुळे सर्वांनी जे आहे ते खबर खबरदारी बाळगा आणि जे काही बाहेरून जात असेल विद्यार्थी त्यांनी आजच जे आहे ते तुम्हाला तिथून निघायचं आहे, कारण की पावसाचा या दिवस असल्यामुळे वेळेवर गाड्या पोहोचत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे आहे मित्रांनो लवकरात लवकर डी व्हीसाठी पोहोचा. ठीक आहे, तर तुम्ही जर दुरून जात असाल दोनशे ते तीनशे किलोमीटरच्या अंतरावर तर तुम्ही आजच निघण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, जे उमेदवार कागदपत्र तपासणीस गैरहजर राहतील अथवा कागदपत्राची पूर्तता न केल्यास अशा उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत वा कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच भविष्यात याबाबत उमेदवारांना कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही. ठीक आहे, तर क्लिअरली दिलेलं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो कॅटेगरी वाईज आणि तुमचे गुण किती आहे ते सुद्धा दिलेले आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये टोटल जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांचे गुण आणि कॅटेगरी दिलेली आहे. डी व्हीची लिस्ट आहे, दुसऱ्या क्रमांकाची लिस्ट आहे. तर याच्यामध्ये बघू शकता अनुक्रमांकाचा एक कॉलम आहे, नंतर मेरिट नंबर आहे, कॅन्डिडेटचा फुल नेम आहे, जेंडर आहे, कास्ट आहे आणि मार्क आहे. ठीक आहे, याच्यामध्ये एक नंबरला जो कॅन्डिडेट राहणार आहे त्याचा मेरिट नंबर दोनशे सतरावा होता आणि परेश वसंत चौधरी मेल कॅन्डिडेट आहे अदर बॅकवर्ड क्लासमधून ओ बी सीमधून, ते एकशे पासष्ट पॉईंट सत्तावीस मार्क त्यांना आहे. दोन नंबरचा जो कॅन्डिडेट आहे दोनशे अठरा नंबरची रँक आहे, Sujit Khushal Navale male candidate O B सीमधनं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे लिस्ट लागलेले आहे मित्रांनो. सर्व जे कॅन्डिडेटची लिस्ट आहे त्याच्यामध्ये ओ बी सी कॅन्डिडेटची लिस्ट आपल्याला दिसत आहे. याच्यानंतर एकतीसव्या नंबरला जे आहे ते एस सी कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत. ठीक आहे, तर असे बरोबर त्यांनी जे लिस्ट दिलेली आहे तर एस सी कॅटेगरीचे तीन कॅन्डिडेट याच्यामध्ये तुम्हाला चार कॅन्डिडेट याच्यामध्ये दिसेल, बाकी जे आहे ते ओ बी सीचे कॅन्डिडेट आहे. ठीक आहे, लास्ट नंबरला जे आहे मोहिनी राऊत फिमेल कॅन्डिडेट आहे, ओ बी सीमधून एकशे पन्नास पॉईंट सत्त्याण्णव मार्क त्यांना आहे आणि त्यांना ज्या आहे सगळ्यांना डी व्ही करता उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, तर वेळेवर राहा मित्रांनो, वेळेवर उपस्थित राहा, सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित घेऊन जा. प्रत्येकाचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला न्यायचे आहे, सोबतच प्रत्येकाचे दोन पंच तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून न्यायचे आहे. सोबत एकापेक्षा जास्त ओळखपत्र तुम्ही बाळगू शकता आणि अलीकडच्याच काळातल्या दोन पासपोर्ट साईज फोटोसुद्धा तुम्हाला ठेवून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर अशाच माहिती करता आमच्या चॅनलशी निगडीत राहा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.